वापर कसे खेळतात रे पोरं?
मस्त.
गावाचं नाव सांग ना पहिले.
गावाचं नाव सांगवी बुद्रुक आहे.
हां.
आणि हे जे मुलं आपण पाहून राहिलो, बघून राहिलो, ते रोज संध्याकाळी Cricket खेळायला येत असतात.
हां. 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 हां.
कधी छोटे मुलं आणि पोरी, तर कधी मोठे पोरं.
हं, हं. हां.
आता बघूया आपण.
आता मग आज कोणाचा वार आहे?
आज या मोठ्या पोटीचा,
आणि मग उद्या?
उद्या मोठ्या पोरी आणि छोटे पोरं, माझे मित्र.
हां. म्हणजे असं आलटून पलटून खेळतात काय?
हो.
बरं, अजून कसे खेळतात? म्हणजे तू नाही जात का खेळायला?
नाही, बाबा जाऊन येतात.
काहून जात नाही? <laughs> बाबा काय करतात?
बाबा जाऊन येतात, साप आहे तिकडे म्हणतात.
हो का? हो काय?
हा, चला आता बघू कसे खेळतात.
बरं. हां.
आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हे बॉल गेली, फिल्डर बॉल आणायला गेला, पण मी एका पोराला हे बॉल फेकली आणि ओ भाईसाब, हाता मागून मागून बॉल गमावला. वा भैया, ओ हो भाई साहब, मला नका काढू. ओ भाई साहब, दुसऱ्याच इकडे बॉल.
काय करू राहिले का? भांडण करू राहिले काय?
मला नाही माहित
भांडणं करू राहिले?
काय माहित.
आमच्या कोकणात पण भांडणं करतात पोरं खेळताना.
आमच्या इकडे
आता हे काय करतात? काय मस्ती मजा करतात काय?
ते मस्ती मजाक चालू असते.
हे काय टीम पाडतात काय?
मला काय
हो. ते गाव कोणतं आहे?
सांगवी.
ते तिकडलं?
ते टाकी दिसू राहिली निळी,
हां, हे टाके.
ते निळीवाली,
कुठचे? ते वाली.
ते निळी
ते ना?
निळी निळी,
कुठचे?
ते ते इकडली इकडली,
हे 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 हे.
ही नाही, हे इकडली, हे.
हां हां, हे हे हे.
हा,
हे ना? ते कुठचे गाव आहे?
हे नाही, हे
तेच तर म्हणून राहिलं.
ही.
हे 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 चक्की दिसते ना?
हा,
हां, ही कुठलं गाव आहे?
उगवा टाक हे आहे
उगाचं हे आहे रे.
आपला उगवा म्हणतो, आगर आगर.
हां, आगर आहे ना हे. आणि ते मागचं ते दिसून राहिलं ते कुठचं आहे?
ते मला
ते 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 तिकडलं.
ते आगर आहे, हे आगराची हे आहे खेकडी,
आणि हे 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 गाव कुठलं आहे?
हे
मुजरा.
मुजरा.
हो का?
आणि ते तिकडलं गाव?
कोणतं?
ते तिकडलं लाईटी दिसून राहिल्या.
ते ते टाकी दिसत आहे.
हा.
त्या घराच्या मागून ते टाकी.
हा.
ती.
ते पराडला गाव आहे काय? फाटा आहे, फाटा.
नाही, वल्लभनगर.
वल्लभनगर फाटा आहे नाही?